श्रोते हो, मला भेटलेली एक सुंदर स्त्री, ही सुंदर स्त्री तुमच्या माझ्या जगण्याला एक नवी दिशा देईल, एक ऊर्जा देईल, एक आधार देईल आणि जगण्याची खंबीर साथ देखील होईल. एका संध्याकाळी सगळी कामं आटोपून मंदिराबाहेरील एका आडबाजूच्या बाकड्यावर मी तिथं बसलो होतो. अंधार पडत चालला होता. वर्दळी फारशी नव्हती तिथं. घरी जायच्या आधी कोणाचं काही कॉल्स, व्हॉट्सअप हे बघावं म्हणून मी मोबाईल काढला आणि बघतो तर तो मोबाईल हँग झालेला. बाप रे, बरेच महत्वाचे कॉल्स आता कसं करायचे? मोबाईल चालू करण्याचा खटाटोप चालू होता. मला वैताग आला होता. मोबाईल काही सुरूच होत नव्हता. काय करावं या विचारांच्या तंद्रीत असतानाच माझ्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवला आणि घोगऱ्या आवाजात कुणीतरी विचारलं, कोण आहे, कोण? मी तंद्रीतून जागा होत एकदम दचकलो आणि वर पाहिलं तर बघून भीती वाटावी अशी विचित्र चेहऱ्याची एक बाई शेजारी उभी होती. मी आधी घाबरलो, पण नंतर चिडून विचारलं, अहो काय आजी, ही काय पद्धत आहे का? दिसतं का नाही तुम्हाला? अहो पटकन येऊन अशी अंगावर हात ठेवता तुम्ही, घाबरलो ना मी. तशी ती आजी म्हणाली, अहो मला दिसत नाही, हिथंच मी बाहेर भीक मागते आणि या टायमाला मी हिथंच बसून भाकर खाते, माफी करा, मी जाते दुसरीकडं. मी ओशाळलो, म्हटलं बरं नाही आजी, बसा इथंच, मी चाललोय लगेच. तिला बघून माझ्या अंगातला डॉक्टर जागा झाला. म्हणालो, आजी डोळं कशानं गेलं तुमचं? ती म्हणाली, लहानपणी डोळ्यातनं पाणी येत होतं, लय दुखायचं डोळं. आई बापानं गावातल्या भगताला दाखवलं, त्यानं काहीतरी औषध सोडलं डोळ्यात माझ्या, मरणाची आग झाली. आणि नंतर डॉक्टर म्हणाला, आता कसलं तरी आशीड होतं ते, डोळातून जळाल्यात आणि तवापासनं दिसणंच बंद झालं. सतरा वर्षाची होते तवा मी. काय? अहो मग तुमच्या आई बापाच्या आणि त्या भगताच्या चुकीमुळे डोळं गेलं तुमचं. अहो आधीच ते डॉक्टरांकडे गेलं असतं तर ही वेळ आली नसती तुमच्यावर. बेअक्कल असतात लोक.
मी हे सगळं सहज बोलून गेलो. यावर मला वाटलं माझ्या सुरात सूर मिसळून ती आता त्यांना शिव्या शाप देईल, पण नाही तसं झालं. ती म्हणाली, नाही व, अहो कोणाच्या आईबापाला वाटल आपल्या तरण्या पोरीचं डोळं जावं म्हणून. बिचाऱ्याने त्यांना जे जमलं ते त्याने केलं. अहो खेड्यात कुठनं आणायचा डॉक्टर, आणि आला तरी त्याला पैसे कुठनं दिला असतं. माझं डोळं गेल्यावर डोकं आपटून आपटून माझा बाप गेला. त्या बिचाऱ्याची काय चूक होती? माझ्या आईनं एखाद्या लहान बाळावानी माझं सगळं केलं बघा. डोळा असताना जेवढी माया नाही केली त्याच्यापेक्षा जास्त माया तिनं डोळं गेल्यावर केली. आम्ही चांगली असती तर एवढी फुलावानी जपली असती का मला? अहो डोळं गेल्याचा असा बी फायदा असतो या. हा, हसत हसत ती असं म्हणाली. वाईटातून सुद्धा किती चांगलं शोधण्याचा प्रयत्न ती करत होती. तरी मी म्हणालो, अहो मग त्या भगताचं काय? त्यानं तर चुकीचं औषध सोडलं ना. तेव्हा ती म्हणाली, अहो असं कसं म्हणता साहेब, माझं डोळं काय मुद्दाम घालवलं का त्यानं? अहो मला ते औषध लागू नाही झालं, त्याला त्यो तरी काय करणार? अहो माझं डोळं जाणारच होतं, त्याला तो निमित्त झाला फक्त. माझ्या नशिबाचं भोग होतं ते. त्या बिचाऱ्याचा दोष नाही. अहो कोणी काय चांगलं करायला गेलं आणि चुकून वाईट झालं तर त्याला दोष देऊ नये. डॉक्टर सुटोचतो ना, पण बरं वाटावं म्हणूनच ना. अहो त्याचा दुखायचा विचार नसतो त्यात. आपण असं समजून घेतलं तर कोणाचा राग कशाला येईल व? Intention is important behind every action या वाक्याचा या आजीनं किती सहज अर्थ सांगितला होता, किती सहज सार सांगितला होता. पण मग आजी, इतकी वर्ष तुम्ही काही न बघता मग कशा राहू शकला? तेव्हा ती म्हणाली, न बघता अहो काय बघायचं राहिले? अहो सगळं बघून मना साठवलं या. वासराला दूध पाजताना गाईचं डोळं म्या पाहिलं. सगळा भात माझ्या ताटात टाकून उपाशी हसत झोपणारी आई म्या पाहिली. पिलाच्या चोचीत घास भरवणारी चिमणी म्या बघितली. कुत्र्याच्या पिलाला दूध पाजणारी शेळी म्या बघितली या. फुटलेल्या छपरातनं आत येणार चांदणं ते बी म्या बघितलं या. मातीतनं उगवणारा कोंब म्या पाहिला या. तुम्ही काय बघितलं यातलं? अहो हे सगळं बघून झाल्यावर आता काय राहिले बघायचं यात?
तिच्या प्रश्नाला उत्तरच नव्हतं माझ्याकडं. बरं मग आजी, तुमचं लग्न? चाचरत मी विचारलं. तेव्हा आजी म्हणाली, हा झालं होतं की, त्यो बी आंधळा होता, त्यानंच आणलं पुण्याला मला. पदरात एक पोरगी टाकली, त्याच्या पुण्याईनं पोरगी आंधळी नव्हती. म्हणलं चला चांगलं दिवस आलं. पण त्यो बी दोन वर्षातच गेला. बरं झालं बिचारा त्यो तरी सुटला. मग आजी, तुमची पोरगी ती कुठं असते? आजी भकास हसली आणि म्हणाली, ती वय, ते तिच्या इसाव्या वर्षी गेली त्याच्या बापा माग त्याला शोधायला. आता वरनं दोघं माझ्या बघत असतील माझे. स्वर्गात मन नाचगाणी चालत्यात रोज, पण आमच्या आंधळ्याच्या नशिबात ते बी नाही मेल्यावर सुद्धा नाही. असं म्हणून ती आजी हसायलाच लागली. पण मी सुन्न झालो. काय बोलावं हे कळेच ना. इतकं सगळं भोगून सुद्धा इतकी ती निर्विकार. बरं आजी, मग या सगळ्या दोष कुणाचा? बाबा कुणाचाच नाही. प्रत्येकानं आपलं आपलं काम केलं. ज्याचा त्याचा मोबदला ज्याला त्याला मिळालाय. आपल्या वाट्याला आलं ते आपण घ्यायचं. कान कसं ते नाही विचारायचं. भाकर मिळाली तर म्हणायचं आज आपली दिवाळी, आणि ज्या दिवशी मिळणार नाही त्या दिवशी म्हणायचं चला आज उपवास करू. दोष कुणाला द्यायचा नाही. वाईटात बी चांगलं शोधलं तर माणसाला वाईट वाटायचं काही कारणच नाही. आजी, ते कसं काय मला नाही समजलं. हे बघा साहेब, एखाद्याचा हात जरी तुटला तरी त्यानं म्हणावं एकच हात तुटलाय, दुसरा तरी हात चांगला आहे. दोन्ही हात गेलं तरी म्हणावं पाय तरी पाहिजेत, आणि ते पाय आहेत मला. आता माझंच बघा नावं, दोन्ही डोळं गेलं तरी बोलता येते ना मला. काय बोलावं मलाच कळेना. या विद्रूप चेहऱ्यामागं किती विद्वता दडली होती. वयामुळे हा पोक्तपणा आला असेल की भोगलेल्या सर्व यातनामुळं मनाला आलेला हा बधीरपणा असेल. काही असो, एवढ्या सुंदर विचाराची, वाईटातून चांगलं शोधण्याचा प्रयत्न करणारी, वर वर विचित्र दिसणारी आजी तेव्हा मला जगातली सर्वात सुंदर स्त्री भासली. जगातली सर्वात सुंदर स्त्री भासली.